दर्शन घेऊन अतिशय छान वाटलं. आम्ही गेले 12 वर्ष झाले वाडीला येतोय. दत्त जयंतीच्या दिवशी दर्शन हा अतिशय सुंदर योग असं आम्हाला वाटतं. त्यामुळे आवर्जून कितीही गर्दी असली तरी न कंटाळता लाईनीत उभं राहून व्यवस्थित दर्शन घेऊन आम्हाला प्रचंड समाधान मिळतं मनाला.
मुरगुडहून आलो आहे दत्तदर्शनासाठी. दत्तदर्शन ते व्यवस्थित झालेलं आहे. आता मी परतीचा प्रवास जन्मकाळ झाला की करणार आहे. नियोजन.
दर्शन चांगले झाले, गर्दी छान झाल्या, देवदर्शन छानपैकी आहे, लोक भरपूर आलेले आहेत आणि दर्शन व्यवस्थित मिळाले सगळ्यांना. दर्शन घेतल्यानंतर छान वाटतंय, अगदी समाधान वाटतंय दत्ताचा.
नृसिंहवाडी तीर्थक्षेत्रा ठिकाणी बरेच वर्षांनी गुरुवारी दत्तजयंती आल्यामुळं गर्दी चांगली आहे. भाविकांची मांदियाळी बरीच वाढलेली आहे. बरेच वर्षात असा गुरुवारमुळं आणि मार्गशीर्ष गुरुवार असल्यामुळं गर्दी इतकी वाढलेली आहे की सर्व व्यापारी असतील, हे असतील, ह्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचा व्यवसाय झालेला आहे. आणि नृसिंहवाडीसारख्या ठिकाणी देवस्थान आहे आणि पोलीस, तहसीलदार किंवा ग्रामपंचायत यांनी व्यवस्था पण चांगली ठेवलेली आहे.